सुटला. सत्तेचाळीस सुटला.
आणि सत्तेचाळीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा तीन गाड्या धावतात, तिघात पुढे लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? आणि हात नाही जिसका हथोडा, नाम उसका बाला.
गाडी क्रमांक सत्तेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी बडवा प्रसन्न धीरज मोरे, सातारा पोलीस, दुधस्करवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं बालाचं हार्दिक अभिनंदन.
या तासात आलेल्या बाहेरनं पाठीमाग अठ्ठेचाळीस वळलाय. घ्या अठ्ठेचाळीस लावून गेला शिवा डेअरी फार्म सिंदेवाडी. दोनला जयमान प्रसन्न विक्रम सेठ गलाणे ससा बदरा व्हॅन्स क्लब विरकरवाडी. तीनला जयमान प्रसन्न जाधव वस्ती गोडसेवाडी. चारला ज्योतिबा प्रसन्न आरती madam swag collection commando academy Satara यांचा सर्जा. पाच.